हा युवक जर पेटून उठला, ध्यानात असू द्या, महाराष्ट्राचं नेपाळ श्रीलंका झाल्याशिवाय राहणार नाही. युवाची आग आहे, हा युवा आहे, युवा लक्षात असू द्या, याला युवा म्हणतात. युवा संघ छेडखानी करू नका. माहित आहे, 6 महिन्यापूर्वी नाही ना 3 महिन्यापूर्वी झालेला आपल्या नेपाळमध्ये. अहो पळाले, हागस तर पळाले मंत्री, हागस तर पळाले. का हागला नाही म्हणून पळाले हे मंत्री नेपाळचे. आपल्याच बाजूला सुधारता देत आहे साहेब, खरं आहे की नाही? मजाक नाही. आमचा निर्णय लावा, नाहीतर हा अधिवेशन महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही, तर जगात गाजेल, जगात जगात गाजेल साहेब, लक्षात असू द्या. फडणवीस साहेब, आमचे शिंदे मामा आहे, तत्पर आहे, आमच्या सोबत खंबीर आहे. आणि तुम्ही काऊन तसं करतो? या या फडणवीस साहेब आणि तो अर्थमंत्री अजित दादा, क्या हुआ तेरा वादा? हो रे अजित दादा, हा? तुमचा घोटाळा लपून ठेवता, तुमचा घोटाळा लपून ठेवता. 500 रुपयामध्ये नीट करता, नीट 2100 कोटीची 500 रुपये नीट करता तुम्ही, हा? आणि आम्हाला 10,000 साठी फिरवता. अहो तुमच्या एवढा धिक्कार तुम्हाला लाजा वाटू द्या हो. 10,000 साठी एक महिना हा युवक तळमळतो. अहो आमची प्रेझेंटी बघा कुठं जाऊन, सकाळी 10ला जातो तो 5ला घरी येतो. तुमच्या मुलाचा झाला घोटाळा, झाला घोटाळा. 2100 कोटीची ड्युटी, 2100 कोटीची ड्युटी 500 निपटवली, 500. आणि आमच्यावर आली तेव्हा अधिवेशनामध्ये तुम्ही जोडून खाता, आश्वासन देता. आमचा आवाज तुमच्या कानापर्यंत जाईना का? आणि तुम्ही म्हणता की आम्ही उद्या 11 वाजता तुम्हाला न्याय करतो, तुमचा काय ते GR देतो, काय करतो. अहो, आता द्या ना. आज हा म्हणतो का तुम्हाला उपवास आहे का? उपवास आहे का तुम्हाला? हा, उद्या संडे आहे, आम्हालाही माहित आहे उद्या संडे, आम्ही थोडस थंडे आणि तुम्ही काय तिकडे फंडे. हेच चालणार आहे, दुसरं काय चालणार आहे? अहो आपल्याला मूर्ख बनवून ठेवलं. जागेवा युवक जागेवा, मजाक नाही. पुढचा येणारा दिवस लई कठीणाईचा येणार आहे, भयानक कठीणाईचा येणार आहे. असे जोपर्यंत माजर आहे, हे सरकार गद्दार सरकार आहे, तोपर्यंत युवकाचं काही होणार नाही. आणि आमच्या त्या तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब, eknath shinde साहेब, त्यांना बाजूला ठेवलं, त्यांना बाजूला काढलं, त्याला ढकललं. आणि तुम्ही दोघे शहाणे होता का? तुम्ही दोघे अहो आमच्या जीवावर झाले हो तुम्ही. आमच्या जीवावर महाराष्ट्र चालतो, आमच्या पैशाने हा देश चालतो. मजाक नाही. अहो लई तळमळ आहे साहेब, पाटील साहेब, लई तळमळ आहे हो.
आम्ही महागाव तालुका, आपण महागाव तालुक्यातून यवतमाळ जिल्ह्यातून आलो साहेब. सकाळी मरणाची थंडी होती. बाबांनी मला आणून सोडलं बस स्टँडला. 6 किलोमीटर बस स्टँड आहे. माझा मित्र आला, नंदू भांगे, ते आले, विकास आपल्याला जायचंय. म्हटलं कुठं रे? रोजगार मागायला. हा, ते का पद्धत झाली? मागावं लागते साहेब, युवकाला मागावं लागते. कळू द्या, कळू द्या. प्रशासनाला तिथून आलंय, निरोप आलाय, माहित आहे आपल्याला. पण प्रशासन तुम्हाला चॉकलेट देते, सरकारने चॉकलेट दिली, प्रशासन चॉकलेट देते तुम्हाला. काय म्हणते साहेब? साहेब, पाटील साहेब, तुम्हाला पत्र येणार 5 मिनिटात. साहेब थांबा थांबा थांबा, तुम्हाला 10 मिनिटात येणार. ओ, कुठं आहे? कोणी सांगितलं? काय सांगितलं? ओ झा साहेब, आदर्श आमचे झा साहेब DSP, कुठे गेले साहेब तुम्ही? कोणी दिलं तुम्हाला आदेश? कोणी सांगितलं की तुम्ही सांगता? आलं मामांचं फोन, फडणवीस मामाचं फोन आलं तुम्हाला? झा साहेब, त्या युवकांना ते थांबून ठेवा, तिथं थांबून ठेवा, थांबून ठेवा झा साहेब. हो झा साहेब, साहेब, हो साहेब, हो थांबून ठेवतो. आम्ही आलो साहेब, आम्ही आलो साहेब, आम्ही आलो साहेब, आम्ही आलो. अहो साहेब, हा युवक फक्त अर्धा घंटा थांबेल. या युवकात एवढी हिंमत आहे, ही भिंत आणि ही भिंत याच्यावर पण कुठून जाऊ शकतो. म्हातारा आंदोलन नाही, म्हातारा आंदोलन नाही, म्हातारा. आमच्या काकाने आता अर्धनग्न आंदोलन काढलं. माझ्या बंदी माझ्या भगिनीने आहे. लाजा वाटू देऊ नका ताई, मी लाजा वाटू देऊ नका. माझे भाऊ आहे, काकाने आता अर्धनग्न काढलं. सर, प्रशासन साहेब, पूर्ण नग्न आंदोलन करतो मी. ध्यानात असू द्या साहेब, ती पाळी यायची नसेल तर आम्हाला मेहरबानी करा, सोडा सोडा, आमचे हक्क मागू द्या. ही व्यवस्था भीक मागायची.